अजित पवारांची तक्रार करण्यासाठी Anjali Damania दिल्लीत पोहोचल्या. दमानिया अजित पवारांची तक्रार अमित शहांकडे करणार आहेत. मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणी Anjali Damania थेट दिल्लीमध्ये गेलेल्या आहेत. शहांच्या भेटीसाठी दो, दोन दिवस वाट पाहणार आहेत असं दमानिया यांनी सांगितलंय. शहांची भेट झाली नाही तर मुंबई हायकोर्टात याचिका दाखल करणार असल्याचं त्या म्हणाल्या. एकवीस किलो कागदपत्र घेऊन दमानिया दिल्लीत पोहोचले आहेत.
पार्थ पवार जमीन घोटाळा आता राजधानी दिल्लीपर्यंत पोहोचलेला आहे. सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania या राजधानी दिल्लीमध्ये दाखल झालेल्या आहेत. एकवीस किलोची बॅग आहे, त्याच्यामध्ये एकोणीस किलो अजित पवार यांच्या घोटाळ्याचे कागदपत्र आहेत. खरं तर या अगोदर देखील अजित पवार यांच्या घोटाळ्याचे गाडीभर कागदपत्र पाहायला मिळाले होते, मात्र जे गाडीभर दाखवणारे होते ते आता सध्या सत्तेत आहेत. त्यामुळं Anjali Damania ह्या राज्यातील विरोधी पक्षनेत्यांचं काम करतायत आणि अमित शहांची भेट घेण्यासाठी आले आहेत. ताई, खरं
मला या सगळ्याची इतकी गंमत वाटते की मला अशी ती बॅग बिग दाखवताय तुम्ही, मला खूपच कसं तरी होतंय, कारण अशी सगळी नाटकं मला नाही करतायत, ते भाजपला शोभतात. मी तर बॅगमध्ये घालावेच लागतील एवढे पेपर आहेत म्हणून ते बॅगमध्ये घालून आणले आहेत. पण गमतीत एका पत्रकारांशी बोलताना मी सांगितलं, अगं एकवीस कोटीची बॅग आहे, आता सगळ्याच माध्यमांनी चालवलं आहे. पण असो, आत्ताच्या घटकेला महत्त्वाचं असं आहे की पुण्याचा जो गोंधळ चालला आहे, म्हणजे तिथे एकानंतर एक, म्हणजे आधी जैन जो हॉस्टेलचा घोटाळा झाला, तिथे एक बोपोडी नावाची जी एक जमीन झाली तिथे घोटाळा झाला आणि एका जमिनीचा घोटाळा झाला, हा चौथा घोटाळा बाहेर जो उघडकीस आला आहे. आपण बघतोय की सरकारी जमिनी, कॉन्ट्रोवर्शियल जमिनी सगळे हे राजकारणी खातायत, गायरान जमिनी खातायत, गरीब शेतकऱ्यांच्या जमिनी खातायत. आता कुठेतरी हे थांबणं गरजेचं आहे आणि यांना शिक्षा होणं गरजेचं आहे. आणि जे लोक म्हणतात ना की कायदा सगळ्यांना समान वगैरे असतो, बिलकुल नसतो. कारण आज तुम्ही मी जर स्कॅम केला तर आपल्याला तात्काळ जेलमध्ये टाकलं जाईल, आपल्याला कुठलीही मुभा स्टॅम्प ड्युटी भरण्यात दिली जाणार नाही. पण ह्या लोकांना तीन तीन वेळा एम ए डी आला स्टॅम्प ड्युटीची मुभा दिली, पार्थचं अजूनही बावीस दिवस झाले नाव देखील आलेलं नाही आहे एफ आय आरमध्ये. त्यानंतर आता ही जी खारगे समिती आहे त्यांनी अगदी शीतल तेजवानीसारख्या व्यक्तीला, जी तिने खरंच घाबरून पहिल्याच दिवशी हजर होणं गरजेचं होतं, तिला दोन समन देऊन ती बाई येत नाही. काय फ्रॉड म्हणजे कसला चालली आहे चौकशी तेच कळत नाही. जे त्यांनी बैलगाडीभर पुरावे घेतलेत ना, त्यातली अर्धी बैलगाडी फडणवीसांना मी तेव्हा दिली होती. आणि हा पूर्ण जो महाराष्ट्रातला सिंचन घोटाळा होता तेव्हा तो काढला होता. एवढंच नाही तर त्याच्यानंतर बऱ्याच साखर कारखान्यांचे विषयसुद्धा मी लढले होते. तर गिरणा साखर कारखाना आहे, कन्नड साखर कारखाना आहे, असे बरेच, इव्हन जालना साखर कारखाना आहे. तर आत्ताच्या घटकेला मला असं वाटतं या सगळ्यांना ना वळणीवर आणायची गरज आहे आणि त्यासाठी हा जो कायदा सगळ्यांना समान असतो आता हे भाजपने दाखवावं.
व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कपूरसह शिवाजी काळे, pudhari news, दिल्ली.